काय नाही, नाही, नको दस्ती.
हे पौर्णिमा.
भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंजनांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे पूजन होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते ज्योती अजूनही सहा नाही तर आहे त्या तिथे आम्ही लग्न लावून देणार आहोत.
आमच्याच गावचे नवरी नवरदेव इस्लापूरचे हे की.
हा, यानंतर इंदुवर जीवन खोड यांचं स्वागत देखील स्वागत अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या की. आमचे स्नेही काल ज्यांचा 24 तारखेला 29 लग्न लावून विवाह सोहळा असताना मला अतिशय हर्ष होतो आहे की दोन्हीही एकाच कुटुंबातील माणसं आहेत.
माणसाचं किती वेळ आहे?
प्रवीण रेड्डी यांचं स्वागत स्वागत अध्यक्ष करतील अशी मी त्यांना, डॉक्टर भुलके सर यांचं स्वागत देखील स्वागत अध्यक्ष करतील. माननीय जयरामजी सावकार यांचं स्वागत देखील स्वागत अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भुरके साहेब यांचं स्वागत देखील स्वागत अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पूर्व उरलेल्या तीन जोडप्यांनी लवकरात लवकर आसनस्थ व्हावं. साठी या सोहळ्याचे आयोजक माननीय पत्रकार आमचे मित्र मास्तर लोकमतचे तालुका प्रतिनिधी फुले सर यांचं स्वागत. लोकमतचे तालुका प्रतिनिधी माननीय विनंती करतो आणि उर्वरित पाहुण्यांचा मी वेळ न घेता एखाद्याचं स्वागत राहिलं असेल तर ते आयोजन समितीच्या वतीनं मी शब्दसुमनानं स्वागत करतो आणि या 18व्या मेळाव्याचे आयोजक
मेळाव्याचं आयोजन करतो.
करुणाचे 2 वर्ष जर सोडलं तर हे विवाह मेळावा अविरतपणे चालू आहे. या मेळाव्याचे निमंत्रक दत्ता कसबे, राम शंकरधरे, विशाल राऊत, सतीश भोरे, सूरज भोरे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे आणि सर्व जमलेले माझे सहकारी, आपण करतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप समाधानी राहावं आणि एकमेकावर विश्वास टाकून जगावं, एवढीच या प्रसंगी अपेक्षा करतो. बोलायचं बरंच आहे, परंतु वातावरणाची परिस्थिती बरोबर नसल्यामुळं मी थांबतो.
या तळतळत्या उन्हामध्ये उपस्थित परत एकदा सर्वांचे धन्यवाद.